Audio Jungle. Audio Jungle.
Sukalwadi ग्रामस्थांच्या वतीनं खंडोबाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे, परंतु त्या ठिकाणी मारुती दिनकर चव्हाण कैलासवासी यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियांनी 1,51,000 रुपये देणगी दिलेली आहे. बाकीच्या ग्रामस्थांनी त्या ठिकाणी लोकवर्गणीतून खर्च केलेला आहे. खंडोबा हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं असणारं कुलदैवत. जेजुरीचा खंडोबा असेल, पालीचा खंडोबा असेल, वेगवेगळ्या ठिकाणी खंडोबाची ठाणं आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. खंडोबाच्या माध्यमातून सगळ्याच लोकांच्यावरती, जनतेवरती, सर्वसामान्य माणसावरती खंडोबाचे आशीर्वाद असतात आणि त्यांच्या आशीर्वादाच्या माध्यमातून सर्व जनता आलेल्या अडचणी असतात, संकट असतात, त्या संकटावरती मात करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात. अशा वेळेस परमेश्वराचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी असणं अत्यंत गरजेचं असतं. अध्यात्माचं अधिष्ठान असलं पाहिजे, परमेश्वराची भीती असली पाहिजे, आधार असला पाहिजे, भक्ती असली पाहिजे, प्रेम असलं पाहिजे. या सगळ्या प्रकारच्या गोष्टी असतील तर लोक त्या पद्धतीनं येणाऱ्या सगळ्या संकटावरती मात करून आपलं जीवन यथार्थपणे आणि व्यवस्थितपणे जगण्याचा प्रयत्न करत असतात. तशाच प्रकारच्या आपल्या सर्वांचा आणि महाराष्ट्राचं, तमाम महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्राबाहेरच्याही भक्तांचं कुलदैवत असणाऱ्या खंडोबाचं मंदिर आज सुकलवाडीमध्ये त्या ठिकाणी होत आहे. खंडोबांनी जे काय आपल्या सगळ्यांच्यावरती संस्कार केले, त्यांची भक्ती करत करत सगळ्यांनी आपलं आयुष्य सुखी करण्याचा प्रयत्न करावा. एकमेकाशी प्रेम असेल, आपुलकी असेल, स्नेह असेल, जिव्हाळा असेल, सर्वांना समजावून घेऊन असेल, असे एक दिलानं एक जीवानं आपले कुटुंब, स्वतः, आपला परिसर, आपलं गाव त्या ठिकाणी आनंदी करण्याचा आपण सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करूया. आणि या खंडोबाचं मंदिर सर्व ग्रामस्थांनी आणि त्याचप्रमाणे चव्हाण कुटुंबियांनी त्या ठिकाणी सहकार्य केले, त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि अशा पद्धतीनं खंडोबाच्या भक्ती करत करत आपल्या जीवनाची वाटचाल यशस्वीपणे करावी अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो.
सलोनी, जसे की आपण पाहतोय, मी सध्या पुरंदरच्या महर्षी वाल्मिक ऋषी यांच्या पावनभूमीवर स्थित असणाऱ्या सुकलवाडी या गावामध्ये आलो आहे आणि आज या ठिकाणी आपण पाहतोय खंडोबा रायाच्या मंदिराच्या नव्याने जीर्णोद्धार आणि कलशारोहणाचा कार्यक्रम आज या सुकलवाडी गावामध्ये घेण्यात येत आहे. आज आपण पाहतोय या गावामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व ग्रामस्थ आणि या गावाचे युवा सरपंच संदेश पवार हे सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने आजच्या कार्यक्रमाला सहभागी झालेले आहेत. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर खंडोबा रायाच्या मंदिराचं नव्याने जीर्णोद्धार आणि कलशारोहणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी होत आहे. आपल्यासोबत युवा सरपंच संदेशजी पवार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज आपल्या गावामध्ये होत असलेल्या कार्यक्रमाबद्दल काय?
नमस्कार. आज महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री खंडोबा देवस्थानचा खरं देवस्थानचं आमच्या सुकलवाडीमध्ये नव्याने जीर्णोद्धार त्या ठिकाणी करण्यात आला होता. खरं तर चव्हाण कुटुंब यांनी त्या मंदिरासाठी त्या मोलाचा वाटा उचलला, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांनी त्याला सहकार्य केलं आणि एक चांगल्या पद्धतीचं मंदिर आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी उभं राहते. आज त्या मंदिराचा कलशारोहणाचा आणि मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होते. म्हणजे आपण सकाळपासून आमच्या सुकलवाडीमध्ये पाहताय, तर सकाळी 8 वाजल्यापासून आमच्या सुकलवाडीमध्ये त्या ठिकाणी मूर्तीची आणि कलशाची एक चांगल्या पद्धतीने पारंपरिक अशी मिरवणूक त्या ठिकाणी काढण्यात आली. पारंपरिक ढोल लेझिम असेल या पद्धतीने एक बैलगाडीतून मूर्तीची आणि कलशाची त्या ठिकाणी मिरवणूक काढलेली आपण सर्वांनी पाहिलं. त्यामध्ये सर्वच गावकरी जे आहेत ते उत्साही वातावरणामध्ये, आनंदी वातावरणामध्ये त्या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आणि आता आपल्या मूर्तीची आणि कलशाची त्या ठिकाणी पूजेचा कार्यक्रम, त्या ठिकाणी विधीचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर 12 वाजता एक चांगल्या पद्धतीने जल्लोषामध्ये सर्व ग्रामस्थांच्या सहभागा उपस्थितीमध्ये आपल्या मंदिराचा कलशारोहण आणि मूर्ती प्रतिष्ठापना या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर तो कार्यक्रम झाल्यानंतर जे पै पाहुणे आमच्या गावामध्ये आलेत, पर त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ यांच्यासाठी एक सर्व तरुणांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन केलं, त्याचं देखील त्या ठिकाणी हे होणार आहे. त्याचबरोबर एक सणाप्रमाणे आमच्या गावामध्ये हा कार्यक्रम साजरा होत असताना आपण सर्वजण पाहतो. म्हणजे महिला असतील, तरुण असतील, शेतातली सर्व कामं बाजूला ठेवून, त्याचबरोबर नोकरदार वर्ग आमचा जो मुंबईला पुण्याला आहे ते सुद्धा सर्व लोक या ठिकाणी आपल्या व्यवसायाला थोडासा कुठेतरी ब्रेक देऊन या ठिकाणी आपल्या या गावाच्या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित राहिले.
त्याचबरोबर आपल्यासोबत या सुकलवाडी गावातील काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
नमस्कार, मी दिलीप पवार. आज आमच्या सुकलवाडी या ग्रामपंचायत ग्राम दैवत आराध्य दैवत खंडेरायाच्या मंदिराचा जीर्णोद्धार याचा कार्यक्रम चालू असून आणि मूर्तीची प्रतिष्ठापना आणि कलशरोहण याचा कार्यक्रम आज आमच्या गावकऱ्यांच्या वतीने साजरा होत आहे. पौराणिक पद्धतीने म्हणजे बैलगाडीतून मिरवणूक किंवा ढोल लेझिमच्या तालावर संपूर्ण डीजे वगैरे किंवा परंपरा आजचं नवीन रिमिक्स वाद्य न वापरता या ग्रामदैवताला साजेस होईल अशा वाद्यामध्ये मिरवणूक आम्ही गावकऱ्यांनी आज या ठिकाणी आणलेली आहे. आज 12 वाजता कलश रोहणाचा कार्यक्रम होईल आणि नंतर गावकऱ्यांच्यासाठी किंवा आलेल्या पै पाहुण्यासाठी महाप्रसादाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाला आपली प्रामुख्याने उपस्थिती दाखवली अशी लोकमतचे पत्रकार संदीपजी पवार ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आज आपण पाहतोय सुकलवाडी या गावाला कायमस्वरूपी एक ऐतिहासिक गाव मानलं गेलं आहे आणि या ऐतिहासिक गावामध्ये आज खंडोबारायाच्या मंदिराच्या नव्याने जीर्णोद्धार आणि कलशारोहणाचा कार्यक्रम होत आहे. आपण स्वतः या ठिकाणी उपस्थित झालेला, कसं वाटतं या सगळा कार्यक्रम पाहून, काय सांगा?
नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडोबाराया या पावनभूमीमध्ये आदर्श सुकलवाडी गाव या गावामध्ये श्री खंडोबारायाचा आज जीर्णोद्धार आणि कलशरोहणाचा कार्यक्रम सोहळा संपन्न होत आहे. त्यानिमित्त सर्व गावातील आजूबाजूच्या खेड्यातील लोकांचे इथे विशेष सहकार्य लाभलेले आहे. याच्यामध्ये सर्वांनी या आता मिरवणूक सोहळा संपन्न झालेला आहे आणि आत्ता पूजन चालू आहे. याच्यामध्ये विशेष सहकार्य सांगायचे म्हणजे तर कैलासवासी मारुती दिनकर चव्हाण यांचे चिरंजीव प्रदीप पुंडलिक आणि दत्तात्रय यांच्या विशेष सहकार्याने तसेच गावचे
तरुण वर्ग, ग्रामस्थ यांच्या सहकार्याने आज श्री खंडोबाराय यांचा जीर्णोद्धार सोहळा आदर्श सुकलवाडी गावामध्ये संपन्न होत आहे. त्याबद्दल सर्वांचे हार्दिक अभिनंदन.
त्याचबरोबर सलोनी, जसं की आपण पाहतोय आजच्या या कार्यक्रमाला शिवसेनेचे युवा नेते राहुल दादा यादव हे सुद्धा उपस्थित झालेले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, आज या ठिकाणी खंडोबा रायाच्या मंदिराचं नव्याने जीर्णोद्धार आणि कलशारोहणाचा कार्यक्रम होत आहे. मोठा जनसमुदाय आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित झालाय, काय सांगाल?
या ठिकाणी खरं सांगायचं झालं तर महर्षी वाल्मिक ऋषीच्या पावन वाल्यामध्ये, आमच्या वाल्यामध्ये 12 वाड्या आहेत. 12 वाड्यामध्ये आमची सुकलवाडी, सुकलवाडीमध्ये वाल्यामध्ये मोठं स्थान सुकलवाडीमध्ये आहे. या ठिकाणी खरं जेजुरीचं खंडेराया देवस्थान या ठिकाणी मोठं आहे, पण या ठिकाणी आमच्या इथं सुद्धा खंडेरायचं मंदिर होतं. तर खंडेरायचं मंदिराचं अपूर्ण काम होतं. या ठिकाणी सर्व गावांनी समूहाने मिळून या ठिकाणी मोठ्या जल्लोषात या ठिकाणी मंदिर बांधलं. गावाच्या सहभागातून लोकवर्गणीतून या ठिकाणी मंदिराचं काम केलं. सकाळी तुम्ही पाहिलंच असेल की या ठिकाणी भव्य दिव्य अशी मिरवणूक या ठिकाणी केली. मंदिराचं काम झालं, शिखर झालं, जल्लोष सगळं झाले. गाव सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी खंडोबारायाची मूर्ती आणि कलशरोपांचा या ठिकाणी कार्यक्रम आहे. सर्व गाव एकत्र येऊन सगळं समूहानी म्हणजे जोडी गुढीनी लाडीन म्हणतात ना आपण, जे ठिकाणी काम करतात या ठिकाणी खूप छान प्रकारे या ठिकाणी आमच्या गावाचं एकमत असून या ठिकाणी खूप छान प्रकारे काम केलं. या ठिकाणी खंडेरायाच्या मूर्तीचं या ठिकाणी आम्ही स्थापना या ठिकाणी करत आहे. आणि स्थापना झाल्यानंतर या ठिकाणी सर्वांना महाप्रसादाचा लाभ आहे आणि सर्व गाव या ठिकाणी एकत्र आलेलं आहे.
सुकलवाडीच्या खंडोबारायाच्या मंदिराचं नव्याने जीर्णोद्धार होत आहे आणि या जीर्णोद्धारामध्ये खंडोबारायाच्या मंदिरावरती कलशारोहण सुद्धा या ठिकाणी होत आहे. सुकलवाडी गावातील तमाम नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने आजच्या या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणचे जे काही महिला ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, आज या ठिकाणी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
आज आपले आराध्य दैवत असणारे श्री खंडेराय महाराज त्यांचं आज आमच्या सुकलवाडी गावामध्ये जन्मोद्धार व कलशारोहणाचा कार्यक्रम झाला. तर या कार्यक्रमासाठी गावातील सर्व ग्रामस्थांचे खूप चांगले सहकार्य लाभले. महिला भगिनींचे पण खूप चांगले सहकार्य लाभले. आणि आज जर हा कार्यक्रम म्हणजे की खूप छान प्रकारे पार पडला. त्याच्यानंतर न कलशारोहण झाल्यानंतर न सर्व ग्रामस्थांना एक महाप्रसादाची एक सोय होती.
त्याचबरोबर आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत, त्यांच्याशी मी संवाद साधणार आहोत. काय सांगा?
संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री खंडोबाराया यांचं मंदिर आमच्या गावामध्ये बांधलं आहे आणि त्याचं जन्मोद्धार करण्यासाठी आमच्या गावातल्या सर्व ग्रामस्थांनी सर्वप्रथम आधी 2-4 दिवस आधी बसून भव्य नियोजन केलं. अगोदर मीटिंग वगैरे घेतली. आमच्या गावचे युवा सरपंच संजयदादा पवार असतील, कार्यकर्ते संतोष अण्णा पवार, धनंजय पवार, तर सर्वांनी मिळून एक मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये ठरवलं कलशारोहण, परत महाप्रसादाचे नियोजन, आरती, महाआरती, कशा प्रकारे काय करायचं ते अगोदर नियोजन केलं. आणि आज सकाळी महिला आमच्या 8 वाजता 8 ते 10 वाजेपर्यंत कळशा आणि सर्व नटून खटून परत रस्त्याच्या कडेने रांगोळी वगैरे काढून सगळ्या महिला एकत्र जमल्या. भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि पुरुषांनी सुद्धा आणि सगळ्या ग्रामस्थांनी पण चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. मिरवणूक वगैरे काढली आणि मंदिरावरती आल्यानंतर महाआरती झाली आणि महाप्रसाद सुद्धा झाला. या प्रकारे आमच्या गावाचा म्हणजे आमचं एक गाव आदर्शच आहे. असं कार्यक्रम वगैरे असलं की सर्वजण एकत्र येतात, महिला परत आणि पुरुष असतील सर्व एकत्र येऊन कार्यक्रम पार पाडला जातो. म्हणून माझं गाव मला असं वाटतं की खूप खूप आदर्श गाव आहे, एवढं मी सांगू शकते.
ताई, आज आपल्या या गावामध्ये खंडोबा रायाच्या मंदिराचा नव्याने जीर्णोद्धार झालेला आहे. कार्यक्रमाची रूपरेषा नेमकी कशा पद्धतीने होता, कशा पद्धतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली, अद्याप हा कार्यक्रम पूर्णपणे संपन्न झालेला आहे, काय काय होतं?
पहिल्यांदा सकाळी सगळ्या महिलांनी 11 महिलांनी कळशाचं कलश पूजन करून डोक्यावर कलश घेऊन पूर्ण गावातून मिरवणूक काढली. मग मिरवणूक झाल्यावर तिथं महापूजा झाली. मग नंतर कलश पूजन झालं, कलश आणि मग जीर्णोद्धाराचं काम झालं. नंतर कलश पूजन झालं आणि मग जेवणाचा कार्यक्रम झाला. अशा प्रकारे खूप छान कार्यक्रम झाला.
कार्यक्रमाच्या माध्यमातून काय नेमकं संदेश समाजाला पोहोचला पाहिजे आणि काय सांगाल?
एक आदर्श गाव, एकत्र सगळे एकत्र येऊन एकजुटीने काम करून सगळ्यांनी एकत्र छानपैकी राहिला.
आज एकजुटीचा म्हणजे आज पुण्या मुंबईपर्यंत आमच्या गावातले कामानिमित्त बरेच लोक आहेत. म्हणजे 75% लोक आमची पुणे मुंबई बाहेर ठिकाणी आहेत. पण आज खंडेरायाची प्रतिष्ठापना आज आमच्या सुकलवाडीमध्ये होते. आता एक 8-10 दिवसापासून ही तयारी चाललेली होती, पण आज सर्वस्वी 100% लोक आज आमच्या सुकलवाडीत या देवस्थानासाठी एकत्रित आली. हाच आदर्श आहे आमच्या गावाचा. म्हणजे प्रत्येक काम सोडून प्रत्येक जण आज ना वेळेत उपयोगी येथे सगळे उपस्थित राहिले.
नक्कीच सलोनी, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर सुकलवाडी गाव हे पारंपरिक पद्धतीने खंडोबारायाच्या मंदिराच्या नव्याने जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये ढोल ताशा पथक आहे, त्यानंतर बैलगाड्यांमध्ये मूर्तीची मिरवणूक आहे, ते सुद्धा या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. सुकलवाडी हे गाव सातत्याने एक ऐतिहासिक गाव म्हणून मानलं गेलेलं आहे आणि त्याच या गावामध्ये सध्या तरी आपण आलो आणि या ठिकाणी आज खंडोबारायाच्या मंदिराचं नव्याने जीर्णोद्धार आणि कलशारोहणाचा कार्यक्रम होत आहे. कॅमेरामन अजय सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.